नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजची जी भयकथा आहे ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत शिवराम काका म्हणून, ते आज आपल्याला त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला एक भयानक प्रसंग सांगत आहेत. तर मित्रांनो, मी शिवराम. माझ्या लहानपणी माझ्यावरती जो एक भुताटकीचा प्रसंग माझ्यासोबत घडला तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट आहे बत्तीस तेहतीस वर्षापूर्वीची, जेव्हा मी लहान होतो, मराठी शाळेमध्ये शिकत होतो. तर त्यावेळचा जो काळ होता तो फार वेगळा होता. एकदा वार्षिक परीक्षा झाल्या की सगळी मुलं आपापल्या मामाच्या गावी जायला म्हणून आपल्या आईवडिलांकडे हट्ट करायच्या की मला मामाच्या गावी पोचवा, मामाच्या गावी पोचवा म्हणून. तर त्यावेळी मामाच्या गावाची एक ओढ वेगळीच होती. मामाच्या गावी जाऊन त्याच्या मुलांसोबत खेळणं, बागडणं, नदीत पोहणं, त्याच्यानंतर आंबे, गरे, काजू, जांभळं खाणं, करवंद खाणं, अशी तेव्हा एक वेगळीच मजा होती मामाच्या गावची. ती आत्ताच्या मुलांच्या नशिबामध्ये नाही. मामाचा गाव देखील नाही आणि ती मजा देखील नाही. तर मित्रांनो, त्या वर्षी असं झालं होतं की आमची वार्षिक परीक्षा संपली, रिझल्ट काही मिळाला नव्हता. तीस बत्तीस मुलं आमच्या वर्गामध्ये होती, पण आता परीक्षा संपल्यामुळे असं झालं होतं की फक्त आता वीस पंचवीसच मुलं, त्यांच्यापैकी फक्त पाचच मुलं आता वर्गामध्ये येत होती, शाळेमध्ये येत होती. तर मला देखील कंटाळा आलेला, शा कारण बाई तर काही शिकवत नव्हते. एके दिवशी मी आईला म्हणालो, आई मी उद्यापासून शाळेत जाणार नाही. आई म्हणले, का रे? तर मी म्हटलं, अगं आता परीक्षा झाली आणि आता मुलं पण कोणी येत नाही आहेत, चार पाचच मुलं येतात आणि आता ऊन पण खूप वाढलं आहे, तर मी उद्यापासून शाळेत जाणार नाही. तर मी आईला म्हणालो, आई तू बाबांना सांगून एक माझं काम करशील का, मला मा मामाच्या गावी जायचं आहे. आता माझ्या मामाचं जे गाव आहे ते वेंगुर्ला तालुक्यातली शिरोडा म्हणून एक गाव आहे, तिथे माझं मामाचं गाव आहे, म्हणजे माझ्या आईचं माहेर. तर मी तिला सांगतो की बाबांना सांग ना दोन तीन दिवसामध्ये मला मामाच्या गावी पोचवायला, मला इकडे पण कंटाळा आला आहे, खेळायला पण कोण नाही, तिकडे मामाच्या मुलांसोबत मी खेळेन. तर आई म्हणते की ठीक आहे, बघूया दोन तीन दिवस तुझ्या वडिलांना जर हे मिळालं, वेळ मिळाला तर ते तुला वेंगुर्ल्यामध्ये शिरोड्याला सोडून येतील म्हणून. तर त्याप्रमाणे पुढच्या दोन तीन दिवसात वडील मला घेऊन शिरोड्याला मामाच्या गावी पोहोचले. आता माझ्या मामाला दोन मुलं होती. एकाचं नाव होतं मुलाचं सुभाष आणि मुलीचं होतं विभावरी. सुभाष हा माझ्या वयाचा होता आणि विभावरी आमच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान. घरी आता ती दोघे आणि मामी होती. मामीने आम्हाला चहा पाणी दिलं आणि वडील माझे त्याच दिवशी घरी निघून आले. आता मला पाहून विभावरी आणि शु सुभाष खूप खुश झाले होते की आता आम्हाला मजा मस्ती करायला भेटणार म्हणून. मामी पण खूप खुश होती. मामा कामावरती गेले होते. दिवसभर आम्ही मजा मस्ती केली. संध्याकाळ झाली तशी मामा घरी आले. मामा मला बघून ते पण खुश झाले, कारण ते सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम करायचे, माझे खूप लाड करायचे आपल्या मुलाप्रमाणेच. तर संध्याकाळचं जेवण आटपलं आणि जेवल्यानंतर आम्हाला तिघांनाही मामाने ठणकावून सांगितलं, आता एक काम करायचं, उद्यापासून उन्हामध्ये खेळायचं नाही, लांब लांब कुठे फिरायला जायचं नाही, शेतावरती जायचं, मामीला जशी तुम्हाला जमेल तशी मदत करायची आणि जर तुम्हाला आंघोळ करायची असेल तर जो आपला शेतीचा पंप आहे पाण्याचा तिथे आंघोळ करायची आणि घरी यायचं. नदी पंपाच्या खाली जी नदी वाहते त्या नदीमध्ये, त्या डोहामध्ये आंघोळीला चुकूनही जायचं नाही. पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, त्या नदीमध्ये खेळायला, पोहायला, आंघोळीला जायचं नाही, असं मामाने आम्हाला ठणकावून सांगितले. तर आम्हीसुद्धा ते ऐकलं. पण आमच्या तिघांच्या मनामध्ये एक विचार येत होता की मामा किंवा परत परत आम्हाला का सांगतोय की त्या नदीमध्ये पोहायला जायचं नाही, खेळायला जायचं नाही म्हणून. तर आम्ही तो विषय तो विषय सोडून दिला. दोन चार दिवस असेच निघून गेले. आम्ही दिवसभर खेळायचो, संध्याकाळी मामीवर शेतामध्ये जायचो, तिला थोडीफार जमेल तशी मदत करायचो आणि तिथेच आंघोळ त्या शेतीच्या पंपावरती पाण्यामध्ये आंघोळ करायचो आणि घरी यायचो. एके दिवशी आम्हाला तिघांना असं वाटलं की आपण नदीमध्ये जाऊन फिरून येऊया, बघूया तरी, मामा सांगतायत ना की तिकडे जायचं नाही, नक्की काय आहे तरी काय त्या नदीमध्ये, हे पाहण्यासाठी म्हणून आम्हाला जायचं होतं. तर आता मामी आम्हाला सांगून पाठवणार नाही. तर मामीला आम्ही म्हणालो की मामी, मी, सुभाष आणि विभावरी आम्ही शेतीच्या पंपावरती पाण्यात तिथे आंघोळ करतो आणि घरी येतो. तर मामी पण आम्हाला तेव्हा म्हणाले, तुम्ही त्या शेती पंप चालू करा, त्याच्या पाण्यावरती आंघोळ करून घरी या, तुम्ही त्या नदीत वगैरे खाली उतरून जाऊ नका हां. मामीने पण आम्हाला सक्त ताकीद दिली होती. तर आम्ही म्हणालो की ठीक आहे, आम्ही नदीत नाही जाणार, आम्ही पंपाच्या पाण्यावरती आंघोळ करणार आणि घरी येणार. आम्ही आंघोळीचे कपडे, साबण घेतले आणि आम्ही संध्याकाळी चारच्या दरम्यान शेतीवरती निघालो. शेती आता समोरच होती घराच्या, एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजे घराकडून शेती दिसायची.
तर आम्ही तिघेही कपडे वगैरे साबण घेतला आणि त्या पंपावरती आंघोळ करण्यासाठी म्हणून मामीला सांगितलं आणि निघालो. पण आम्हाला जायचं होतं त्या नदीमध्ये. त्या पंपाच्या बाजूने जे पंपाची केबिन होती त्याच्या बाजूनेच एक पायवाट त्या नदीमध्ये गेली होती. तिथून आम्ही सरळ तिघेही खाली उतरलो. आम्ही देखील घाबरलो होतो की मामा सांगतायत की त्या नदीमध्ये जाऊ नका, म्हणजे काहीतरी नक्कीच काहीतरी असणार. तरी देखील आम्ही डेअरिंग करून काय आहे ते पाहण्यासाठी म्हणून, आम्हाला तेवढं त्या वयामध्ये तेवढी काही समज नव्हती की काही गोष्टी अनपेक्षित घडतील. आम्ही आपले तिघंजणं त्या पायवाटेने त्या नदीमध्ये उतरलो आणि समोर असा डोह होता, निळशार पाणी होतं त्याच्यामध्ये. अगदी असं पाहून मनाला असं आनंददायी असं वातावरण होतं. चिमण्यांचा चिवचिवाट सगळीकडे त्या नदीमध्ये आपल्याला ऐकायला येत होता. तर आम्ही दोघेही त्या डोहामध्ये एक ढोपरापर्यंत पाण्यामध्ये दोघे आम्ही गेलो, मी आणि सुभाष. आणि विभावरी मात्र काठावरतीच उभी होती, कारण ती पाण्याला घाबरायची. आणि आम्ही त्या पाण्यामध्ये ढोपरावर पाण्यामध्ये जाऊन त्या पाण्यामध्ये दगड फेकत होतो, एकमेकांवरती पाणी उडवत होतो आणि मजा करत होतो. आणि हे सगळं विभावरी काठावरती एक पाऊलभर पाण्यामध्ये उभी राहून पाहत होती. आणि तिने नंतर एक काम केलं की रात्री सागरगोटे खेळण्यासाठी ती काठावरती उभी राहून दगड वेचू लागली. वेचता वेचता आम्ही आपल्या इकडे मजा मस्ती करतोय, पाण्यात दगड टाकतो, एकमेकांवरती पाणी उडवतोय. तितक्यात विभावरी अचानकपणे ओरडली, दादा दादा, अरे हा पाण्याचा रंग बघा, काळा कुट्ट झालाय, काळा कुट्ट झालाय आणि पाणी असं विचित्र पद्धतीने हलायला लागले, तुम्ही पाण्यातून वरती या, पाण्यातून वरती या. तर आमचा पहिला लक्षच नव्हतं तिच्याकडे, ती काहीतरी आम्हाला सांगते म्हणून. आम्ही दोघेही खेळण्यामध्ये, एकमेकांवर पाणी उडवण्यामध्ये दंग होतो. अचानक ती पुन्हा एकदा ओरडली, दादा दादा, तुमच्या पाठीमागे कोणतरी काळी अशी आकृती आहे, तुम्ही लग लगेच वरती या, पाण्यातून वरती या. आणि ती जोर जोरात ओरडायला लागली. तसं आम्ही धावत धावत काठावरती आलो आणि तिला विचारलं, अगं काय झालं? नाही, त्या तुम्ही तिथे पाण्यामध्ये उभे होतात ना, तुमच्या मागे एक काळी आकृती अशी पाण्यातून वर येत होती, मी पाहिली म्हणून. मी तिला वेड्यात काढलं, काय सांगतेस नको तर इकडे कुठ कुठून आली ती आकृती आणि कुठे कसलं पाणी काळं, हे बघ समोर बघ, सगळं निळशार आणि स्वच्छ पाणी दिसतंय तुला. तर ती सांगते, नाही दादा, तुम्ही जेव्हा गेलात ना तेव्हा ह्या पाण्याचा कलर एकदा काळाकुट्ट झाला होता आणि ती आकृती तुमच्या मागून पाण्यातून हळूहळू वर येत होती. आम्ही तिला वेड्यात काढलं आणि तिला तसंच घेऊन आम्ही घरी आलो. घरी आलो आणि आ मामीने विचारलं, पंपावरतीच आंघोळ केली ना? तर हो, शेती पंप चालू केला आणि तिथे पा आंघोळ केली आणि आम्ही आता घरी आलो. रात्री सगळ्यांचं जेवण आटपलं आणि तिघेजणं आम्ही जो हॉल होता त्या हॉलमध्ये आम्ही झोपलो. रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान विभावरी मात्र मोठमोठ्याने बडबडू लागले झोपेमध्ये, दादा दादा पाण्यातून वरती या, पाण्यातून वरती या, तुमच्या मागे कोणतरी काळी आकृती पाण्यातून वर येते, वरती या, वरती या. आता बाबांना, आईला आणि आम्हाला सगळ्यांना जाग आली. मामाने विभावरीला उठवलं आणि डोळ्यावरती पाणी मारलं. विभावरी काय झालं, काय झालं? काय नाही बाबा, काय नाही, मी झोपले होते, मला का उठवलात? म्हणजे तिला ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या की ती बडबडत होती म्हणून. मामाने आता मात्र आमच्या दोघांकडे रागाने बघितलं आणि विचारलं, काय रे, तुम्ही नदीमध्ये तर गेला होतात नाही ना आज आंघोळ करायला? आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि एकमेकांना खुणा केली आणि दोघे म्हणाले, नाही मामा, आम्ही नाही गेलो होतो, आम्ही त्या शेती पंपावर तो पंप चालू केला आणि त्या पाण्यात आम्ही आंघोळ करून घरी आलो. मामा म्हणाला, ठीक आहे, पुन्हा सांगतोय, त्या नदीच्या पाण्यावरती त्या डोहामध्ये तुम्ही आंघोळ करायला जायची नाही. तर मामाला मी विचारलं, मामा असं काय आहे त्या डोहामध्ये, तू प्रत्येक वेळी आम्हाला सांगतोस की तिकडे जायचं नाही. तर मामा पुन्हा एकदा माझ्यावरती ओरडला, मी सांगितलं ना जायचं नाही तर जायचं नाही म्हणून. आम्ही सगळे झोपी गेलो. पुन्हा पाच सहा दिवस निघून गेले आणि एके दिवशी साडे अकरा बाराच्या दरम्यान आम्ही पुन्हा तेच केलं. कारण आम्हाला या गोष्टीची कल्पनाच नव्हती. ह्या सगळ्या गोष्टी दिसल्या होत्या त्या विभावरीला दिसल्या होत्या. पुन्हा एकदा आम्ही कपडे घेतले, साबण घेतला, मामीला सांगितलं, मामी आम्ही नदीवर म्हणजे शेतपंप शेतीपंपावरती जातो, आंघोळ करतो आणि घरी येतो. तर मामी म्हणाल्या, ठीक आहे, पण लवकर या, दुपार झालेली आहे, लवकर या. आणि पावणे बारा बाराच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतीपंपाच्या इथून त्या पायवाटेने खाली उतरून त्या नदीच्या त्या डोहामध्ये उतरलो. आता विभावरी यायला तयार नव्हती, परंतु तिची कशी बशी समजूत घालून आम्ही तिला घेऊन गेलो होतो. आणि पुन्हा आम्ही मग कपडे काढले आणि पॅन्टीवरती आम्ही आता कमरभर पाण्यामध्ये पाण्यामध्ये जाऊन पोहत होतो, आंघोळ करत होतो, एकमेकांवर पाणी उडवत होतो. विभावरी मात्र अगदी कमी पाण्या पाण्यामध्ये काटालगतच ती बसली होती आणि सारखी ती एकसारखी आमच्याकडे पाहत होती. तिला तो चार दिवसापूर्वी झालेला जो प्रसंग होता तो तिच्या डोळ्यासमोर येत होता. एक दहा पंधरा मिनटं झाली. मग आम्ही एक खेळ खेळण्याचा निर्णय घेतला, मी आणि सुभाषने. सुभाषला मी म्हणालो, हा बघ, हा गोल दगड आहे ना सफेद कलरचा, तो मी पाण्यामध्ये टाकणार पुढे, आणि आपण दोघांनी पोहत जाऊन तो दगड शोधून काढायचा, बघूया कोण पहिला दगड शोधून काढतो. आणि तसा आमचा खेळ चालू झाला. तो पांढरा दगड आम्ही घ्यायचा, पुढे टाकायचा आणि पोहत पोहत जाऊन पाण्यातून तो पाण्याखाली जाऊन पाण्याच्या तळाशी जाऊन तो वरती काढायचा शोधून. असा आमचा खेळ चालू होता. इतक्यात पुन्हा सेम तसंच होताना विभावरीला दिसायला लागलं की पाण्याचा कलर आता निळाशार होता, तो काळाकुट्ट व्हायला लागला. ती पुन्हा ओरडू लागली, दादा दादा बघा, कालच्या म्हणजे चार दिवसापूर्वी झाला होता तसाच तो पाण्याचा कलर आता बदलला आहे, काळाकुट्ट होतोय, तुम्ही वरती या, वरती या पाण्यातून. ती जोरजोरात ओरडायला लागली. ती आता काठावरती येऊन उभी राहिली होती आणि आम्हाला ती ओरडून ओरडून सांगत होती की तुम्ही वरती या. परंतु आम्ही आता खेळण्यामध्ये दंग होतो.
मी आता एक तो पांढरा शुभ्र दगड घेतला आणि पुन्हा एकदा पाण्यामध्ये खोल टाकला आणि पोहत जाऊन आम्ही दोघेही तो दगड घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी पाण्यामध्ये डुबलो आणि तळाशी गेलो. इतक्यात एक काळी आकृती मला स्पष्ट त्या पाण्यामध्ये अंधुक अंधुक अशी दिसली आणि तिने माझा हात पकडला. मी आता तो दगड पकडणार होतो, एवढ्यातच माझा हात तिने त्या काळ्या आकृतीने पकडला आणि मी खाली वर येण्याचा प्रयत्न करतो तो मला वर येता येईना. मी कसा बसा कसा बसा जोर लावला आणि पाण्याच्या वरती आलो. एक गळाभर पाण्यामध्ये आम्ही उभे होतो. मी लगेचच सुभाषला सांगितलं, अरे सुभाष, मला आत्ता कोणीतरी काळ्या एका आकृतीने माझा हात पाण्यामध्ये दाबून धरला, मला वर येता येत नव्हतं, मी कसा बसा ताकद लावून वरती आलो आहे. सुभाष म्हणतो, काही नाही रे, असं तुला काहीतरी भास वगैरे झाला असेल, चल. आता सुभाषने दगड घेतला आणि पुन्हा एकदा तो पाण्यात टाकला. आता पुन्हा एकदा आम्ही दोघेही तो शोधण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा पाण्यात बुडालो आणि तळाच्या त्या भागामध्ये शोधू लागलो. इतक्यात ती काळी आकृती पुन्हा आली आणि त्या काळ्या आकृतीने आमच्या दोघांच्याही केसाला पकडलं आणि पाण्यामध्ये दाबून धरलं. आम्ही आता त्या पाण्यातून एकमेकांकडे पाहिलं. ती काळी आकृती आम्हाला स्पष्ट समोर अंधुक अंधुक अशी दिसत होती आणि तिने आम्हाला जोरात पाण्यामध्ये दाबून धरलं होतं. आम्ही वर येण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्हाला वर काही येता येत नव्हतं. आता श्वास पूर्णपणे गुदमरू लागला होता. पाण्याचा कलर पूर्ण असा काळा कुट्ट व्हायला लागला होता. आमचा आता जीव जातो का अशी आमची दोघांची परिस्थिती निर्माण झाली. आम्ही खूप ताकद लावून पुन्हा एकदा पाण्याच्या वरती आलो. तशी ती काळी आकृती आमच्या बरोबर पाण्याच्या वरती आली. तेव्हा विभावरी जोरजोरात ओरडू ओरडू लागली, दादा दादा तुम्ही पाण्यातून वरती या, ती काळी आकृती तुमच्या मागे फिरते, ती तुम्हाला पकडण्याचा प्रयत्न करते. आता आम्ही तिच्या त्या काळ्या आकृतीपासून वाचण्यासाठी जोर जोरात काठापर्यंत धावण्यासाठी प्रयत्न करत होतो, परंतु गळाभर पाणी असल्यामुळे आम्हाला जास्त काही फास्ट असं वर येता येत नव्हतं. तरी देखील आम्ही हातपाय मारून मारून कसे बसे काठापर्यंत आलो. आता ढोपरभर पाण्यामध्ये आलो होतो आणि आम्ही आता काठापर्यंत जाणार एवढ्यात ती काळी आकृती जोर जोरात त्या पाण्यातून आली आणि तिने आमच्या दोघांच्याही पायाला पकडलं. ती आम्हाला पाण्यामध्ये पुन्हा एकदा खेचून न्यायला लागली. तेवढ्यात विभावरी आरडली, वाचवा वाचवा, कोणी आहे का शेतामध्ये, कोणी आहे का, वाचवा माझ्या दादाला, वाचवा दा वाचवा. आता आम्हीही दोघे आपला जीव वाचवण्यासाठी म्हणून ओरडू लागलो, वाचवा, कोणी आहे का, वाचवा वाचवा. तशी ती काळी कुट्ट आकृती आम्हाला दोघांनाही पायाला धरून त्या खोल पाण्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करत होती. पण सुदैव आमचं चांगलं, त्या नदीमध्ये एक गुराखी, दोघे गुराखी होते, ते आपली गुरं चारत होते. त्यांनी हा आमचा हा आवाज ऐकला, वाचवा वाचवा, आणि ते दोघेही धावत आले. तिने विभावरीला विचारलं, विभावरी काय झालं काय झालं? ती बघा त्या काळी आकृती आहे, तिने माझ्या दादाला आणि माझ्या शिवराम दादाला दोघांनाही पाण्यात ओढून नेण्याचा प्रयत्न करते, मग त्याला वाचवा वाचवा. आता आम्ही पाण्यात बुडणारच होतो. इतक्यात त्या दोघांनी त्या डोहामध्ये उडी मारली जशी त्यांनी उडी मारली तशी ती काळी कुट्ट आकृती पाण्याच्या तळाशी जाऊन नाहीशी झाली. आणि आम्ही दोघेही आता दमलो होतो, श्वास आमचा गुदमरला होता. त्या दोघांनी आम्हाला काठावरती आणलं आणि त्यानंतर आम्ही पूर्णतः बेशुद्ध झालो. जेव्हा आमचे डोळे उघडले तेव्हा आम्ही घरी होतो, पलंगावरती झोपलेलो होतो दोघेजण. आणि आमच्या आजूबाजूला मामा मामी आणि शेजारचे सगळी लोक आणि ते गुराखी होते. आमचे डोळे उघडले तसे आम्हाला मामा दिसले. मामांनी आम्हाला डोक्यावरनं हात फिरवला दोघांना आणि सांगितलं, अरे मी तुम्हाला किती वेळा सांगितलं त्या डोहामध्ये तुम्ही जाऊ नका, आंघोळ करायला जाऊ नका, त्या नदीमध्ये फिरायला जाऊ नका, तरी देखील तुम्ही गेलात. एवढं सांगून सुद्धा तुम्ही गेलात. आता आम्हाला या गोष्टीचं फार वाईट वाटलं होतं की मामाचं न ऐकल्यामुळे हा सगळा प्रसंग आमच्यावरती ओढवला होता. आम्हाला खूप वाईट वाटलं, आम्हाला दोघांनाही रडायला आलं. आणि मामाला आम्ही सांगितलं, आता तुझ्या शब्दाच्या बाहेर आम्ही कधीही जाणार नाही, आम्ही चुकूनही त्या आता नदीमध्ये त्या डोहामध्ये जाणार नाही. मामा आम्हाला सा सांगायला लागला, अरे तो डोह, त्या डोहामध्ये एक भूताटकी राहते. गेली पाच सहा वर्षामध्ये तीन चार लोकांच्या बाबतीत सेम असाच प्रसंग झालेला आहे आणि ते देखील मरता मरता वाचलेले आहेत. त्यामुळे या गावातलं, या वाडीतलं कोण गुराखी कोण शेतकरी त्या डोहामध्ये कधी चुकूनही जात नाही. म्हणून तर मी तुम्हाला सांगत होतो की त्या डोहामध्ये तुम्ही जाऊ नका, जाऊ नका म्हणून, पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत, म्हणून हा सगळा प्रसंग तुमच्यावरती ओढवला. असं सांगून मग आम्ही मामाची माफी मागितली की यापुढे आम्ही तुझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. मोठ्या मनाने आम्हाला मामाने माफ केलं. तर मित्रांनो, असा प्रसंग माझ्या मामाच्या गावी शिरोड्याला जो घडला माझ्या बाबतीत, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कथा आवडली असेल तर कमेंट करा आणि नक्की सांगा कथा कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त मित्रपरिवारावर शेअर करा, म्हणजे पुढील एखादी कथा आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.